एखाद्या अनोळखी गावी रात्रीच्या वेळी पोचण्यात एक अनोखी गंमत असते. त्या गावी पोचण्यापूर्वी आपण मनातल्या मनात त्या शहराबद्दल काही अंदाज बांधीत असतो आणि मग अंधार पडल्यावर रस्त्यातल्या दिव्यांच्या प्रकाशात काही निराळे दिसायला लागते आणि सकाळी उठून खिडकीबाहेर नजर टाकली की आपले सगळे अंदाज कसे चुकले ते लक्षात येते. एडिनबरा हे स्कॉटलंडचे पुणे. स्कॉटलंडमधल्या साऱ्या सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय विचारांचे हे आगर आहे. एडिनबरा म्हटल्यानंतर Mary Queen of Scots, John Knox, कादंबरीकार स्कॉट, बर्न अशी अनेक नावे डोळ्यांपुढे येतात. ह्या शहराच्या नावाच्या उच्चाराबद्दल अजूनही माझ्या डोक्यात घोटाळा आहे. काहींना मी एडिंबरा असा उच्चार करताना ऐकले, काही जण एडिंबरो असे म्हणतात. पण शब्दांच्या निश्चित उच्चारांच्या कल्पना परदेशातल्या प्रवासात नेहमीच बदलत जातात. फ्रेंच लोक लंडनचा उच्चार लॉंद्रे असा करतात आणि जर्मनीला इंग्लिश लोकांखेरीज कोणीच जर्मनी म्हणत नाही. फ्रेंच लोक जर्मनीला लालमान्य म्हणतात आणि खुद्द जर्मन स्वतःच्या देशाला डॉयशलँड म्हणतात. आपल्याकडे एडिंबराला एडिंबरो म्हणण्याची पद्धत आहे. पिटलॉक्रीहून एडिंबराला जाताना गाडीत पंढरीच्या यात्रेसारखी दाटी असेल अशी माझी अपेक्षा होती. परंतु एडिनबरा शहरातल्या रेल्वे स्टेशनात गाडी थांबली तेव्हा त्या फलाटावर आम्ही दोघे आणि इतर काही मिळून फक्त आठदहा उतारू उतरले. मला थोडेसे धसच झाले. वाटले की आपल्या एकतर उत्सवाच्या तारखा चुकल्या किंवा नाशिकच्या कुंभमेळ्यासारखा हा उत्सव बारगळला की काय. नाशिकला दोन वर्षांपूर्वी कुंभमेळ्याची जय्यत तयारी झाली होती. रेल्वेला नवे फलाट टाकले होते, रस्ते रुंदावले होते. किमान पक्षी पाच-दहा लाख जत्रा जमेल असा अंदाज होता. हॉटेलवाल्यांनी कांद्याबटाट्यांची शेकडो पोती खरीदली होती आणि भिक्षुकांनीदेखील दर्भ्याच्या गासडा विकत घेतल्या होत्या. पहिली यात्रेकरू स्पेशल आली. त्यातल्या गर्दीच्या स्वागताला खुद्द कलेक्टर, डी सी पी यांच्यासारख्या जिल्हाधिकाऱ्यांसारख्या खाशा स्वाऱ्या जातीने हजर झाल्या आणि पहिली स्पेशल ट्रेन फलाटाला लागली. त्यातून एकूण चार भिकारी, दोन खिसेकापू आणि तीन विदाऊट तिकीट पॅसेंजर उतरले. खरेखोटे देवच जाणे. मी रेल्वे स्टेशनात उतरलो त्यावेळी प्लॅटफॉर्मवरचा शुकशुकाट पाहून मनात म्हटले, इथे उत्सव कमिटीत लठ्ठालठ्ठी होऊन भांडणे विकोपाला गेलेली दिसतात. उत्सव दुसऱ्याच दिवसापासून सुरू होणार होता आणि कार्यक्रमपत्रिकात तर भरगच्च कार्यक्रम छापले होते. रस्त्यातून आमची टॅक्सी चालली होती. रस्ते निर्मनुष्य. मी टॅक्सीवाल्याशी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या इंग्रजी गद्याचा मराठी अवतार आणि त्याच्या इंग्रजी गद्याचा स्कॉटिश अवतार ह्यांचे काही पटेना. शेवटी इष्टस्थळी येऊन पोहोचलो. दारावरचा घर नंबर आणि मिसेस कॅम्पबेल ही दारावरची पाटी वाचून बेल दाबली. कॅम्पबेलबाई तिसऱ्या मजल्यावर राहत होत्या. घंटी दाबल्यावर काही वेळाने तळमजल्यावरचे प्रवेशद्वार उघडले गेले आणि मी नमस्काराच्या पोजमध्ये उभा राहिलो. पण दाराच्या पलीकडे कुणीच नव्हते. ही काय भुटाटकी झाली ह्या विचारात मी असताना तिसऱ्या मजल्यावरच्या जिन्याच्या कठड्याला रेलून एक म्हातारी तिथून ओरडली.
Good evening Mister Deshpande. ह्या प्रवासात मला देशपांडे अशी सरळ हाक मारणारा लंडनमधले महाराष्ट्र मंडळाचे सदस्य सोडून एकही महाभाग भेटला नाही. म्हातारी तिसऱ्या मजल्यावरून तुरुतुरु धावत आली. तिने आमच्या हातातील काही सामान उचलून घेतले. ही तुमची खोली. प्रवासाचा त्रास झाला असेल तुम्हाला. आराम करा, असे सांगून ती लुप्त झाली. आम्ही खोलीचा ताबा घेतला. इतक्या दूरदेशी आम्ही पावणे अपरात्री पोचलो होतो, पण जेवण बिवण झालंय की व्हायचं आहे वगैरे प्रश्न नाही. हेच आपल्याकडे असते तर पिठलं भात टाकू का हे विचारणा झाली असती. खोली छोटीशीच होती, पण सुंदर होती. एका छोट्या टेबलावर आमची तिकिटे, ब्रिटिश कौन्सिलची ओळखपत्रे, एडिनबरात असेपर्यंत काही नाट्यविषयक कार्य करणाऱ्या संस्थांनी दिलेली सन्माननीय सभासदत्वाची कार्डे नीट लावून ठेवली होती. शिवाय एडिनबरातली पाहण्यासारखी स्थळे, नाटकांची वेळापत्रके, लंडनला जाणाऱ्या गाड्यांच्या वेळा सगळे न बोलता न सांगता व्यवस्थित मांडून ठेवले होते. मला वाटते, प्रवासी मंडळींच्या शंकेचे आता एक शास्त्रच तयार झाले आहे. कुणीतरी बसून नव्या गावात येणारा प्रवासी सामान्यतः कुठे अडतो याचा अभ्यास केलेला असावा. गावात कुठे काय मिळते, बसेसचे मार्ग, थिएटरातले खेळ सुरू व बंद होण्याच्या वेळा, त्यावेळी उघड्या असणाऱ्या हॉटेलांचे पत्ते, तिथे साधारण काय खायला मिळेल आणि केवढ्याला मिळेल हा सारा तपशील आधीच छापून तयार. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रे उघडली तेव्हा गावातल्या उत्सवाला काय रंग आला आहे हे कळले. अक्षरशः शेकडो कलावंत त्या सुंदर शहरात जमले होते. नाटके होती, विनोदी रंगीत संगीत बाऱ्या होत्या. चित्रकला प्रदर्शने होती, नृत्यनाट्ये होती, वृंदवादन होते, कळसूत्री बाहुल्यांचे खेळ होते आणि मिलिटरी टॅटूही होता. परदेशातून हजारो माणसे जमली होती. उत्सव कमिट्यांनी योजलेल्या कार्यक्रमांची गर्दी होतीच, परंतु त्याबाहेरची पुष्कळ कडवाळे होती. आपल्याकडे शेतात मुख्य पिकाच्या जोडीला बांधावर तूर वगैरे कडवाळे पेरतात त्याप्रमाणे उत्सवातल्या मुख्य कार्यक्रमांखेरीज काठावरचे कार्यक्रमही असतात. त्यांना फ्री शोज म्हणतात आणि त्यांनाही मुख्य कार्यक्रमाइतकीच गर्दी असते. पहिल्या दिवशी आम्ही कुठल्याही जातिवंत प्रवाशाच्या परंपरेला अनुसरून शहर पाहण्याचे ठरवले. ऐतिहासिक स्थळे पाहण्याची मला फारशी आवड नाही. मात्र त्या स्थळी एकदा जाऊन पोचलो की भान हरपते. अनेक वर्षांपूर्वी शनिवारवाड्यात आतल्या बाजूने हिंडत होतो. तिथले ते कारंजे होते. ती जागा दाखवताना माहितगार म्हणाला, इथे माधवराव पेशव्यांनी उडी मारून आत्महत्या केली. अंगावर काटा आला. काका मला वाचवाच्या किंचाळ्या ऐकू आल्या. रावजींची पंगत दिसू लागली. केळीची थोर पाने मांडली आहेत. दर पानी दहा-बारा द्रोण आहेत. साखरभात, वांगीभात, तुरीचे वरण, सांबारी, भात, शीर, पापड सांडगे, फेण्या, तिळवडे, चिकवड्या, पंचामृत, रायती, भरते वगैरे पेशवेकालीन महाराष्ट्र डोळ्यांपुढे नाचू लागला आणि नाकात दरवळू लागला. ऐतिहासिक वास्तू मला अगदी भावडा बनवून टाकते.
मला वाटते मराठी मनाचीच ही घडण आहे. बालपणी आणि जवानीत आपण इतिहासवासी असतो. मध्यम वयातच ग्यानोबा-तुकारामांच्या साथीसंगतीत परलोकवासी व्हायला लागतो. ह्या वृत्तीमुळे की काय कोण जाणे, मी एडिनबरावर खूश झालो. एकूण स्कॉटिश मंडळ्यांच्यात आणि मराठी लोकात मला खूप साम्य वाटले. ही माणसे आपल्यासारखीच भाबडी, आपल्यासारखीच कष्टाळू, परंपरेची जाज्वल्य अभिमानी, आपल्या गेलिक भाषेवर गेलिक तेतुका मिळवावा म्हणून साभिमान प्रेम करणारी, संगीताची शौकीन, विश्वविद्यालयांच्या परिसरात रमणारी, चर्चा-संवादांना गर्दी करणारी आणि इतिहासाची पाने टवटवीत ठेवण्यासाठी जीवाचे रान करणारी. इथे शाहिस्तेखानाची बोटे कापली, तिथे नाना फडणीसाने ही करामत केली, पलीकडे मातोश्री अमुक अमुक सती गेल्या, ह्या तीरावर महादजीचा तळ पडला होता आणि ह्या टेकडीवर इष्टूर फाकड्याला दुसऱ्या एखाद्या फाकड्याने धूळ चारली ह्या कथा आजतागायत जशा पुण्यात रंगतात त्याचप्रमाणे ह्या स्कॉटलंडच्या सांस्कृतिक राजधानीत इतिहासाची पाने अजूनही वाळली नाहीत. कुठलीही इमारत पाहा, इथे अमका राहत होता, इथे अमक्याने अमुक ग्रंथ लिहिला, इथे लॅटिमर लुथरला भेटला होता, तिथे मेरी प्रसूत झाली असे शिलालेख आहेत. एवढेच काय, पण शेकडो वर्षांची प्रार्थना मंदिरे आणि तिथली थोर लोकांची आसने जपून ठेवली आहेत. एडिनबरातली माणसे देखील मला दीडशे दोनशे वर्षे वयाची आहेत की काय अशी शंका आली. वर्तमानात बोलणारी माणसे मला एकूण कमीच आढळली. किंबहुना त्या ऐतिहासिक वास्तूंनी समृद्ध असलेल्या शहरात एखादी आधुनिक इमारत देखील विसंवादी वाटत होती. स्मारकांची इथे नुसती उधळण आहे. पहिल्याच दिवशी बसमधून जाताना मी व माझी पत्नी सोडून बाकी सर्व म्हाताऱ्या होत्या. इतक्या म्हाताऱ्या एकजिनसी पाहायला मिळणे मुश्कील. पूर्वी बेलगावातले पुराण झाले की अशा म्हाताऱ्या रस्त्यात सांडायच्या. पण परदेशात एकूण म्हाताऱ्या अधिक. पुन्हा सगळ्या शैशवाला जपणाऱ्या. माझ्या बसमध्ये औषधाला देखील तरुणी नव्हती. अर्थात तरुणींचे औषध चालावे असली काही बाधा मला झाली होती अशातला भाग नव्हे. मी सहज माझ्या पत्नीला म्हटले, ह्या एडिनबरात हे थेरड्यांचं पेव कुठलं आहे? आणि मागून आवाज आला, आपण मराठी आहात का? ह्या प्रश्नाने माझ्या पोटात एकदम बर्फाची लादी बसली. मी मागे वळून पाहिले. एका पन्नाशी उलटलेल्या बाईने मागून प्रश्न केला होता. पुढल्याच स्टॉपला आम्ही व त्या बाई उतरलो. आपण महाराष्ट्रात होता वाटतं? अहो, पंधरा वर्षे मी वाईला होते. बाईचा ॲक्सेंट अस्सल सातारी होता. त्यांना आम्ही मराठी आहोत हे माझ्या आचरटपणामुळे कळले होते. त्यांना माझा प्रश्न ऐकून गंमत वाटली होती. मराठी माणसे भेटल्यावर तिला अगदी माहेरची माणसे भेटल्याचा आनंद झाला होता. तिने लगेच आम्हा दोघांना दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चहाचे निमंत्रण दिले.
महाराष्ट्रात राहिलेल्या इतर मैत्रिणींनाही मी उद्या बोलावणार आहे, असे म्हणून तिने आमचा निरोप घेतला. आमच्या ज्ञानदेवाची मराठी कुठे पोचली असेल ते सांगता येणार नाही, अशी खूणगाठ बांधून मराठी भाषा परदेशात सांकेतिक भाषा म्हणून वापरायची नाही असे मी ठरवले. दुसऱ्या दिवशी आम्ही मराठी पाहुण्यांसाठी खास मिरच्यांची भजी होती आणि बाईंनी हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. निरोप देताना माझ्या पत्नीच्या कानशिलावर एखाद्या खेड्यातल्या बाईप्रमाणे आपली बोटे मोडीत त्या बाई म्हणाल्या, बाय, ये गं पुन्हा. ऐतिहासिक स्थळे पाहण्याचा आमचा कार्यक्रम दुपारी सुरू झाला. मला सहसा असल्या दत्त दिगंबर यात्रा छाप सहली रुचत नाहीत. त्या गाईडच्या मागून मेंढरासारखे धावायचे. त्याने मग माहिती द्यायची, ती आपण ऐकायची आणि आपण पुन्हा त्या घोळक्यातून त्याच्यामागे चालायला लागायचे. हे प्रकरण काही जुळत नाही. असल्या पाहण्यातून स्थळे पाहिल्याची नोंद होते, परंतु एखाद्या स्थळी रेंगाळता येत नाही. सुरुवातीला मात्र असल्या यात्रेकरूंच्या मेळाव्यात जाण्याखेरीज गत्यंतर नसते. प्रचंड ऐतिहासिक वास्तू पाहता पाहताना आणि तिथल्या प्रसंगाच्या कथा ऐकताना शेवटी कालस्य तस्यै नमः एवढेच म्हणून आपण बाहेर पडतो. होलीरूड हाऊसच्या त्या राजवाड्यात मेरी स्टुअर्टचा एक आरसा पाहिला. स्कॉटलंडमध्ये आणलेला हा पहिला आरसा असे म्हणतात. त्या आरशाने मेरी पाहिली होती. आता तो आमची तोंडे पाहत होता. तेवढ्यात त्या आरशात पाहून आमच्या घोळक्यातल्या एका म्हातारीने आपल्या पिकल्या केसांची एक बट कपाळावर ओढून स्वतःची शोभा वाढवली. एकदा दिल्लीत जे तख्त फोडण्याची पेशव्यांची भीष्मप्रतिज्ञा होती आणि त्या प्रतिज्ञेपोटी ज्या पानपतावर मराठी माणसांची एक पिढी कापली गेली, त्याच्या समोरच्या खांबाला टेकून एक भिकारी विडी ओढताना मी पाहिला होता. ऐतिहासिक स्थळे पाहताना कधीकधी असले प्रसंगच मनात घर करून बसतात. सुदैवाने परदेशात हे पावित्र्य विडंबन मात्र नाही. हा राजप्रासादातून आमची वरात लगेच सेंट जॉईल्स कॅथेड्रलमध्ये आली आणि त्या भव्य वास्तूमध्ये मी आपोआपच नतमस्तक झालो. ख्रिस्ती धर्मप्रचाराला ह्या असल्या भव्य वास्तूंनी फार मदत केली आहे. वास्तुशिल्पात मला गती कमी, परंतु भव्य वास्तू हे प्रचाराचे अत्यंत प्रभावी साधन आहे असे मला वाटते. मदुरेची प्रचंड गोपुरे घ्या अगर गोमटेश्वराचा तो महान पुतळा घ्या किंवा आधुनिक क्रेमलिन घ्या, त्या विस्तारानेच आपण जिंकले. मात्र माझा एक शिल्पशास्त्री मित्र म्हणतो की फुटपट्टीने जिंकणे हा प्रचारी वास्तूचा स्थायीभाव आहे. परदेशातील वास्तव्यात मी खूप प्रार्थना मंदिरे पाहिली. भव्य प्रार्थना मंदिरे, टुमदार प्रार्थना मंदिरे, कौटुंबिक चॅपल्स. ख्रिस्ती माणसे उपासनेला दृढ चालवावे हा समर्थांचा मंत्र फारच कसोशीने आचरणात आणतात. सेंट जॉईल्सच्या प्रार्थना मंदिरात सोबतचा यात्रिकांचा मेळावा अत्यंत भक्तिभावाने ठिकठिकाणी गुडघे वाकवीत होता. ख्रिस्ताच्या जीवनातील कथाभाग रंगीबेरंगी काचांवर कोरला होता.
आमच्या सुदैवाने सूर्यनारायण प्रसन्न होता आणि ती चित्रे उजळून निघाली होती. सुदैवाने ख्रिस्तचरित्र काही ठळक प्रसंग वजा केल्यास माझे फारसे स्मरणात नाही. काही वर्षांपूर्वी मद्रासमध्ये मी ख्रिस्ताचे संपूर्ण जीवन रंगभूमीवर पाहिले होते. ख्रिस्तजन्मापासून ते त्याच्या पुनरुत्थानापर्यंतचा कथाभाग दाखवणारे ते नाटक अनेक दृष्टीने अजब होते. विशेषतः अंतिम प्रीतिभोजनासारखे प्रसंग अजूनही माझ्या डोळ्यापुढे उभे आहेत. ख्रिस्तजीवन हा आजपर्यंत चित्रकारांचा आवडता विषय आहे. परदेशातील चित्रकला प्रदर्शन पाहताना तर असे वाटते की ख्रिस्त जन्माला आला नसता तर निम्म्याहून अधिक चित्रकार उपाशी मेले असते. आपल्याकडे रामकृष्णांनी चित्रकारांना खूप विषय पुरवले. राधाकृष्णांची अजूनही आपल्या चित्रकारांनी पाठ सोडली नाही. अर्थात अत्याधुनिक गुळगुळीत कृष्ण नि थुलथुलीत राधा हा त्या पाठलागाचा भयाण विपर्यास आहे. परंतु रंगीत काचेवर आणि कॅनव्हासवर रंगवलेले ख्रिस्तजीवन पाहणाऱ्याला मुग्ध करून टाकते. सेंट जाइल्सच्या चर्चमधून हिंडताना आमचा वाटाडा कोणता राजा कुठे बसत असे आणि कोणत्या राणीचे कुठले आसन होते त्याचे तपशीलवार वर्णन करून सांगत होता. त्या चर्चच्या आवाराबाहेर खून आणि मारामाऱ्यांचे व्यूह रचणारे हे राजे आणि राण्या काय भावनेने ह्या प्रार्थना मंदिरात येत असतील ते तो प्रभूच जाणे. ह्या चर्चच्या बाहेर एक चौकोनी फरशी आहे. तिच्यावर उभे राहून आपण थुंकलो की आपण मनात जी कामना बाळगू ती सफल होते अशी श्रद्धा आहे. आमच्या जथ्यातील बहुतेक सर्व मंडळी त्या फरशीवर उभी राहिली. शेवटी मीही उभा राहिलो. मनात कोणती कामना होती हे काही आता आठवत नाही. मात्र चर्चच्या आत असलेल्या ख्रिस्ती देवाला जे करता येत नाही ते त्या फरशीवर जमते, हा विरोधाभास मजेदार वाटला. शेवटी ह्या जगातल्या जगात राहायचे असेल आणि आपल्या मनःकामना सफल करायच्या असतील तर चर्चच्या चार भिंतीआड, मग त्या कितीही उंच असोत, सफळ होणे अशक्य आहे. स्वार्थी संकल्प हे तर इतरांना तुच्छ मानून, थुंकून बेपर्वाईने सोडले पाहिजेत हेच खरे. परदेशातील प्रार्थना मंदिरे आपल्या अंगावर येतात. त्यांचे अस्तित्व रंगभूमीच्या मागल्या पडद्याप्रमाणे मनोभूमीच्या मागे ठाण मांडून बसते. मग ते प्रार्थना मंदिर भव्य असो वा चिमुकले असो. चर्च ही संस्थाच मोठी संमोहन टाकणारी आहे आणि ते चर्च जितके जुने तितके त्याचे संमोहन अधिक. त्या पंधरा पंधरा मिनिटांनी खूप उंचीवरून वाजणाऱ्या नारोशंकरी घंटा, ते महाकाय ऑर्गनचे स्वर, तो गंभीर स्वरातला प्रार्थनाघोष, भक्तांचा तो मेळावा, एका विशिष्ट उंचीवरची ती मेणबत्त्यांची आरास आणि त्या संथ प्रकाशात अधिकच करुण दिसणारी ती क्रुसावरची येशूची कारुण्यमय मूर्ती. आईबापाच्या हातावर बाप्तिस्मा घ्यायला लहानपणी ह्याच ठिकाणी यायचे. तारुण्यात एखाद्या कोमलांगीचा हात धरून इथेच विवाहबद्ध व्हायचे आणि शेवटी इष्टमित्रांचे हात लागून उचललेल्या शवपेटीतून ह्याच परिसरात मुक्तिदिनाची वाट पाहत शांत शांतपणे पडून राहायचे.
पहिली, मधली व शेवटची नोंद ह्याच चर्चच्या खात्यात करायची. निधर्मी राजांनीदेखील जन्म, विवाह आणि मृत्यू यांची नोंदणी एकाच खात्याच्या रजिस्ट्राराकडे सोपवली आहे. रुक्ष कायद्यालासुद्धा संस्कार टाकता येत नाहीत ते असे. एडिनबराच्या त्या उत्सवात मी एक चित्रकलाप्रदर्शन पाहिले. जुन्या चित्रकारांपासून ते आधुनिक पिकासोपर्यंतच्या चित्रकारांची चित्रे ह्या प्रदर्शनात टांगली होती. मला स्वतःला रंगापेक्षा स्वराचा ओढा अधिक आहे. त्यामुळे चित्रकलाप्रदर्शनात हिंडताना मी अगदी गरीब गाय होऊन हिंडत होतो. मला चित्र ओळखता आले नाही तर मी अस्वस्थ होतो, परंतु चित्र ओळखता येणे ही चित्रकलेची कसोटी नव्हे. हे म्हणजे चिचेचे शब्द ओळखल्याशिवाय रागाची मजा येत नाही म्हणण्यापैकी आहे. स्वरलयीचा साक्षात्कार जसा संगीताला तसाच कदाचित रेषा आणि रंग यांचा चित्रकलेला असेल. मी फुलांसारखी फुले, मुलांसारखी मुले आणि बायकांसारख्या बायका दिसणारी चित्रे पाहत पाहत पिकासोपर्यंत येऊन थडकलो. एका बाकावर समाधी लावून बसल्यासारखा एक गृहस्थ बसला होता. माझेही पाय थकले आणि पिकासोने आमच्या रसिकतेचा त्रिफळा उडवल्यामुळे मी खट्टूही झालो होतो. त्या गृहस्थाशेजारी जाऊन बसलो आणि समोरच्या पिकासोच्या चित्राकडे पाहण्याऐवजी त्याच्या त्या ध्यानमग्न चेहऱ्याकडेच पाहू लागलो. तो गृहस्थ जणू त्या चित्रातली रेषानरेषा डोळ्यात साठवीत होता. मैफिलीत माझेही प्राण कित्येकदा कानात साठले आहेत. अनेक वर्षांपूर्वी ब्राह्मणसभेत रामभाऊ सवाई गंधर्वांनी गायलेला ललत ह्या क्षणी माझ्या कानात आहे. मात्र माझ्या संवेदनाला जरासादेखील धक्का न लावणाऱ्या त्या पिकासोच्या चित्राने त्या गृहस्थाची समाधी लागलेली पाहून मला त्याचा हेवा वाटला. मला त्या चित्राहून त्याची ती तन्मयता अधिक मोहक वाटली. काही वेळाने मी त्या माणसाकडे एकटक पाहत आहे हे त्याच्याही लक्षात आले असावे. एकदा आपल्याकडे टक लावून पाहू लागला की त्या व्यक्तीकडे नकळत आपली दृष्टी वळते. ज्या व्यक्तीवर आपली दृष्टी खिळते त्या व्यक्तीकडून निघालेले प्रकाशकिरण आपल्या डोळ्यांशी काही अदृश्य सांधा जोडतात की काय कोण जाणे. एखाद्या मैफिलीत एखाद्या मोहक चेहऱ्यावर आपली नजर खिळते. तो चेहरा गाणे ऐकण्यात तन्मय झालेला असतो आणि मधूनच ती तन्मयता भंगली आणि तो चेहरा फिरला की नेमका आपल्या दिशेला फिरतो आणि आपण तितकेसे निढावलेले नसलो तर ओशाळतो, असा एक अनुभव आहे. मी त्या गृहस्थाने माझ्याकडे पाहिल्यावर फारसा ओशाळलो नाही, फक्त हसण्याचा एक दुबळा प्रयत्न केला. तोही गृहस्थ हसला आणि मला धीर आला. तो एडिनबराचा रहिवासी होता, स्कॉटिश होता. त्यामुळे परिचयाच्या उपचाराशिवाय आमचे बोलणे झाले. मी त्याला विचारले, पिकासोची चित्रकला तुम्हाला कळते का? ते कसं सांगता येणार मला? पण तुम्ही तर देहभान विसरून ते चित्र पाहत होता. काही चित्रं असली जादू करतात. आपण चित्रकार आहात का? त्यांनी विचारले. मी म्हणालो, छे, मी माझ्या आयुष्यात कधी ब्रश हातात घेतला नाही. मी गेली तीस वर्षे नुसती चित्रं पाहत आलो आहे.
पण मला तर या चित्रातलं काही कळत नाही. पिकासोला तरी कुठं कळलं आहे? त्याशिवाय का त्याने हे चित्र काढलं? पण त्याने हे चित्र का काढलं मला काय ठाऊक? पिकासोला तरी काय ठाऊक आणि कुणाला काय ठाऊक त्याने चित्र काढायची आणि आपण पाहायची. पण कळली नाहीत तरी मग पाहू नये, मिश्किलपणे हसत तो म्हणाला. मी सुद्धा त्याच्या ह्या बोलण्याने नामोहरम झालो. पण मग शेकडो पौंड देऊन ही चित्रे लोक विकत का घेतात? ह्याच्या किमती ठरवायच्या कशा? ते काम चित्रकलेच्या दलालाचं आहे, तुमचं आमचं थोडंच आहे, असं तो म्हणाला. खरं आहे, पण चांगलं चित्र आणि वाईट चित्र कळतं कसं? कुठलंही वाईट चित्र आणि चांगली गोष्ट अनुभवाने कळते. तुम्ही किती चित्रकला प्रदर्शन पाहिली आहेत? फार तर पाच सात पाहिली असतील. मी सत्य सदा बोलावेचा धर्म आचरला. मी म्हणालो, तुम्हाला पिकासो कळाला नाही याचं खरंच दुःख झालं का? Are you really sorry? ह्या प्रश्नाने मला बुचकळ्यात टाकले. मला पिकासो न कळल्याचे दुःख झाले होते की माझा अहंकार दुखावला गेला होता मला सांगता येत नाही. मी खरं सांगू का? दुःख झालं नसेल तर चिंता करू नका. अशीच प्रदर्शनं पाहत जा. पाच सात नव्हे, पाच सातशे. एखाद दिवशी तुम्हाला ते गवसेल. त्यानंतरच्या मुक्कामात मी गावोगावची चित्रकला प्रदर्शने पाहिली. एकट्याने पाहिली, संगतीत पाहिली, पण अजून मला जे गवसायचे ते गवसले नाही. शेवटी आयुष्य पुढे सरकताना काही दोर कापीत जावे लागते आणि त्या दिशेची वाट आपल्याला बंद आहे हे ठरवावे लागते. हेच खरे. मी चित्रकलेचा दोर कापला आहे. धन्यवाद.